1 एप्रिलपासून राज्यातल्या सर्व वाहनांना fastag बंधनकारक करण्यात आलेला आहे. राज्य मंत्रिमंडळाने हा निर्णय घेतलाय. त्यामुळे मोदी सरकारनं नियम आणूनही तुम्ही अजूनही fastag बनवलं नसेल तर आता तुम्हाला ते बनवावंच लागणार आहे, नाहीतर प्रत्येक टोल नाक्यावर तुम्हाला दुप्पट दंड भरावा लागेल. हे नियम नेमके काय सांगतायत पाहूयात.
1 एप्रिलपासून सर्व वाहनांना fastag बंधनकारक. fastag नसेल तर भरा दुप्पट दंड. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत महत्त्वाचा निर्णय. तुमच्या कारला fastag आहे की नाही हे आत्ताच तपासून घ्या, कारण राज्यातील सर्व वाहनांना 1 एप्रिल 2025 पासून fastag बंधनकारक करण्यात आलाय. महत्त्वाचं म्हणजे जर अजूनही तुम्ही fastag लावला नसेल तर टोलच्या दुप्पट दंड तुम्हाला भरावा लागेल. 1 एप्रिल पासून सर्व टोल नाक्यांवर हा नियम लागू असेल. खरं तर मोदी सरकारने सर्व वाहनांसाठी 1 जानेवारी 2021 पासूनच fastag बंधनकारक केला होता. मात्र त्याची 100% अंमलबजावणी होत नव्हती. त्यामुळे टोल नाक्यांवर कॅश काउंटरद्वारे टोलची वसुली व्हायची. fastag नसलेले वाहन चालक पैसे देऊन टोल भरायचे. मात्र आता टोल नाक्यावर सर्व व्यवहार कॅशलेस आणि फक्त फास्टॅगने होणार आहेत. या निर्णयामुळे वाहतूक कोंडी टळून इंधन आणि वेळेची बचत होईल असं सरकारचं म्हणणं आहे. सध्या राज्यात MSRDCच्या अखत्यारीत 50 टोल नाके आहेत, तर सार्वजनिक बांधकाम विभागाचे राज्यात 23 टोल नाके आहेत. या टोल नाक्यांवर 1 एप्रिल पासून पुढचे नियम लागू होतील. प्रत्येक गाडीला आता एक fastag लावावाच लागेल. fastag गाडीत कुठेही ठेवून चालणार नाही. fastag गाडीच्या विंडस्क्रीनवर चिकटवणं बंधनकारक असेल. fastag नसल्यास टोलच्या दुप्पट रक्कम तुम्हाला भरावी लागेल. राष्ट्रीय महामार्गाच्या सगळ्या टोल लेन आता fastag होणार आहेत. fastag नसणाऱ्यांसाठी दंड भरायला एकच हायब्रिड लेन असेल. तेव्हा आतापासूनच तयारीला लागा. fastag बंधनकारक केल्यामुळे प्रवास अधिक सुखकर होईल असं सरकारचं म्हणणं आहे, कारण फास्टॅगमुळे टोल नाक्यांवरची गर्दी कमी होईल. कॅशलेस टोलमुळे सुट्टे पैसे बाळगायची गरज नसेल. गाड्या न थांबता टोल नाका पार करतील. यामुळे प्रवाशांचा वेळ, इंधन वाचेल आणि प्रदूषणही कमी होईल. फास्टॅगमुळे प्रत्येक गाडीचा डिजिटल रेकॉर्ड तयार होईल, म्हणजे गरज भासल्यास एखादी गाडी ट्रॅक करणं यंत्रणेला सोपं जाईल. तेव्हा रस्ते वाहतूक सुटसुटीत व्हावी आणि प्रवाशांची टोलच्या रांगेतून सुटका व्हावी यासाठी fastag 1 एप्रिलपासून बंधनकारक करण्यात आलाय. मात्र जेवढे पैसे चालक टोलच्या माध्यमातून सरकारी आणि टोल चालकाच्या तिजोरीत देतायत त्या दर्जाच्या रस्ते सुविधा चालकांनाही मिळतील इतकी माफक अपेक्षा चालक आणि प्रवासी करतायत. सरकार याचाही विचार करेल इतकीच अपेक्षा. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 taas, Mumbai.